नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. Kalyanमध्ये मुख्य बाजारपेठेत 22 तासापासून वीज पुरवठा खंडित आहे. वारंवार तक्रार करून देखील महावितरण विभागाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. याआधीही Kalyan पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मोहम्मद अली चौकपर्यंत वीज पुरवठा खंडित झाला होता. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना याचा मोठा फटका बसत आहे. गेल्या 22 तासापासून वीज पुरवठा खंडित असल्याने Kalyanमधील व्यापाऱ्यांनी महावितरणाच्या व कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे.
Kalyan महानगर व्यापारी फेडरेशनचे सचिव बोलतोय, या नात्याने बोलत आहे. या ठिकाणी काल संध्याकाळपासून जी लाईट गेलेली आहे ती आज अद्यापर्यंत लाईट इथे आलेली नाही आहे. आणि हा बंद म्हणजे का आम्ही स्वतःहून बंद पुकारला नाही, व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे हा बंद केलेला आहे. आणि त्यांचे आस्थापनाचे सकाळपर्यंत दरवाजे उघडले नाही, अद्याप त्यांचे दरवाजे उघडले नाही, ज्यांचे उघडले तर ते बंदमध्ये सामील होत आहेत, पण त्यांचे दरवाजेही बंद होत नाही अशी अवस्था केलेली आहे. इन्व्हर्टरसुद्धा फेल गेलेले आहेत. यांना केबल मिळत नाही, यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही आहे, अधिकाऱ्यांचं ताळमेळ नाही आहे. MSCBचं भोंगळ कारभार म्हणजे मी तर म्हणतो महानगरपालिकेच्या नंतर यांचा जर नंबर लागला भ्रष्टाचारामध्ये, आम्ही सरळ आरोप करतोय की यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही, केबल नाही, वायर नाही आहे. अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती नाही की इथली लाईट 12 घंटे 14 घंटे गेली आहे. मागच्या 2.5 ते 6 महिन्यापासून जे लाईटीचा खेळ खंडोबा चालला, 2 दिवसात 8-7 तास लाईट जाते. हे व्यापार बाजारपेठेमधलं हे नाकर्तेपणा यांचा आहे, हा उघडपणे आम्ही करत आहोत आणि आम्हाला बंद करण्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण असे पण आमचे बिझनेसवरती कदाच आणलेली आहे लोकांनी. थोडक्यात MSCB सगळ्यात जास्त वसुली आमच्याकडून होते आणि आम्हाला हे भोग भोगावे लागतात, याची दखल घेण्यात यावी.
मी Kalyan महानगर व्यापारी फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने सगळ्यांना विनंती केलेली आहे आणि सगळ्यांनी त्या विनंतीला मान देऊन मार्केट बंद केलेलं आहे. विषय असा आहे की गेल्या 2.5 वर्षापासून आम्ही MSCBकडे वारंवार पत्रव्यवहार करून, विनंती करून, सक्षम अधिकाऱ्यांना वारंवार भेटून सांगितलं होतं की आमच्याकडे पॉवरचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे, लक्ष द्या. काल संध्याकाळी 7 वाजेपासून जी पॉवर नाही आहे, अद्यापही पॉवर आलेली नाही आहे. आताही चौकात जे काम चालू आहे त्याच्यासाठी त्यांना अगदी JCB मागवायला कालपासून 16 तास लागलेले आहेत आणि मलदा अजूनही उचललेला नाही आहे. काम खूप संथ गतीने चालू आहे. यांच्या या वागण्याला आणि आम्ही कंटाळून शेवटी आर्थिक नुकसान सगळे सहन करून आम्ही व्यापार बंद करायला घेतलंय, कारण तसे आमचे शटर वर होत नाहीत, म्हणून नाईलाजाने आम्ही आमचा व्यापार बंद करतोय, कारण आता आम्ही MSCBला नतमस्तक झालेलो आहे.